नमस्कार. जमिनीचं आरोग्य सुधारून उत्पादन वाढवणं हा एक मोठा प्रश्न आहे, बरोबर? तर आज आपण याच प्रश्नाची उत्तरं शोधणार आहोत. काही एकदम सोप्या आणि सिद्ध पद्धती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. खरं तर प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात हा प्रश्न येतोच की आपल्या जमिनीची ताकद, तिची सुपीकता वर्षानुवर्षे कशी टिकवायची, किंबहुना कशी वाढवायची. कारण होतं काय की जमीन कमजोर होत जाते आणि आपला खर्च मात्र वाढत जातो. मग यावर उपाय काय? चला आज जमिनीला नैसर्गिकरित्या सशक्त बनवण्याचे काही मार्ग पाहूया. आणि बघा, आजची ही चर्चा अगदी योग्य वेळी होते आहे, कारण पाच डिसेंबर हा दिवस जगभरात jagtik mruda din म्हणून ओळखला जातो. हा दिवस आपल्याला एक आठवण करून देतो की आपली माती किती मौल्यवान आहे आणि तिची काळजी घेणं हे किती किती महत्त्वाचं आहे. तर सर्वात आधी आपण वळूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात नैसर्गिक पद्धतीकडे, ती म्हणजे हिरवळीचं खत. नावाप्रमाणेच ही निसर्गाची शक्ती वापरून जमिनीला पुन्हा जिवंत करण्याची एक जबरदस्त पद्धत आहे. मग हे हिरवळीचं खत म्हणजे नेमकं काय असतं? सोपं आहे. कल्पना करा की आपण काही खास पिकं, जसं की ताग किंवा धैंचा शेतात लावतो. पण ही पिकं कापणीसाठी नसतात. त्यांना फुलं यायच्या आतच आपण त्यांना नांगरून पुन्हा त्याच मातीत गाडून टाकतो. म्हणजे काय, तर आपण जमिनीला तिचंच अन्न, तिचीच ताकद परत देतोय.
आणि याचे फायदे, अहो फायदे तर जबरदस्त आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, जमिनीतला सेंद्रिय कार्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन वाढतो. यामुळे होतं काय की माती अगदी स्पंजसारखी बनते, पाणी आणि पोषक तत्व जास्त काळ धरून ठेवते. आणि दुसरं म्हणजे जमिनीत जे लाखो करोडो सूक्ष्मजीव असतात ना, त्यांच्यासाठी तर ही एक मेजवानीच असते. आणि हेच सूक्ष्मजीव तर जमिनीला जिवंत आणि सुपीक बनवतात.
आता इथे बघा, प्रत्येक पिकाची ताकद वेगवेगळी आहे. म्हणजे सोयाबीनमधून जवळपास शून्य पॉईंट एकाहत्तर टक्के नत्र मिळतं, तर दुसरीकडे करंज किंवा भेंडीच्या पाल्यात हेच प्रमाण थेट दोन पॉईंट पाच टक्क्यांच्या वर जातं. याचा अर्थ काय, तर आपल्या जमिनीला नेमकी कशाची गरज आहे हे ओळखून योग्य पीक निवडणं खूप महत्त्वाचं ठरतं. आणि ही पद्धत वापरायलाही अगदी सोपी आहे. बघा, साधारणपणे मे जून महिन्यात पेरणी करायची. बियाणं थोडं जास्त वापरायचं, नेहमीपेक्षा दीडपट, म्हणजे पीक एकदम दाट येईल. मग काय, सहा ते आठ आठवड्यांनी पीक फुलावर यायच्या आधीच ते जमिनीत नांगरून टाकायचं आणि त्यानंतर शेताला पाणी दिलं की झालं. त्याचं विघटन पटापट होतं आणि जमीन पुढच्या पिकासाठी एकदम तयार होते. बरं, हिरवळीच्या खतांबद्दल तर आपण पाहिलं. आता वळूया आपल्या जमिनीतल्या काही सूक्ष्म मदतनीसांकडे. हे आहेत जिवाणू खतं. हे असे मदतनीस आहेत जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाहीत, पण पिकांसाठी खूप मोठं, खूप महत्त्वाचं काम करतात.
हे जिवाणू खतं म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर पिकांसाठी एक नैसर्गिक कारखानाच आहे असं समजा. यात असतात जिवंत सूक्ष्मजीव. जेव्हा आपण हे बियाणांना किंवा थेट जमिनीत देतो, तेव्हा ते पिकांच्या मुळांशी जाऊन आपलं घर बनवतात आणि त्यांच्यासाठी दिवस रात्र आवश्यक पोषक तत्व बनवण्याचं काम करतात. आणि गंमत म्हणजे या सूक्ष्मजीवांची एक पूर्ण टीम असते आणि प्रत्येक टीम मेंबरचं काम ठरलेलं असतं. उदाहरणार्थ, रायझोबियमसारखे जीवाणू काय करतात? ते हवेतला नत्र खेचून आणतात. तर दुसरीकडे बॅसिलससारखे जीवाणू जमिनीत अडकून पडलेल्या स्फुरदला मोकळं करण्याचं काम करतात, म्हणजे पिकांना तो सहज उपलब्ध होतो. थोडक्यात काय, तर ही एक स्पेशालिस्ट टीम आहे जी फक्त आणि फक्त पिकांच्या वाढीसाठी काम करते. आणि ही खतं वापरणं सुद्धा खूप सोपं आहे. एकतर पेरणीच्या आधी थेट बियाण्यांना चोळता येतं किंवा भातासारख्या पिकांमध्ये रोपांची मुळं याच्या द्रावणात बुडवून मग लागवड करता येते. आणि सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे आपलं जे कंपोस्ट खत आहे त्यात मिसळून ते थेट जमिनीत पसरून द्यायचं. झालं. ठीक आहे, तर आपण नैसर्गिक आणि जैविक पद्धती पाहिल्या. आता वळूया एका थोड्या वैज्ञानिक दृष्टिकोनाकडे, तो म्हणजे एन पी के खतांचा वापर. पण कसा? तर मातीनुसार नियोजन करून. म्हणजेच आधी आपल्या मातीला ओळखायचं आणि मग तिला जे हवंय तेच द्यायचं. आणि ह्या सगळ्याचा पाया काय आहे? तर तो आहे माती परीक्षण. हे अगदी साधं आहे. बघा, जसं डॉक्टर आपल्याला तपासल्याशिवाय कोणतंही औषध देत नाहीत, तसंच आपणही आपल्या जमिनीची तपासणी केल्याशिवाय तिला कोणतं खत द्यायचं हे कसं ठरवणार? अंदाजे खतं टाकणं म्हणजे पैसे आणि मेहनत दोन्ही वाया घालवणं आहे. त्यापेक्षा माहितीच्या आधारे निर्णय घेणं केव्हाही चांगलं. प्रत्येक मातीचा स्वभाव, तिची रचना वेगळी असते आणि म्हणूनच तिच्या गरजाही वेगळ्या असतात. उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्या काळ्या मातीत पोटाश भरपूर असतो, पण तिला नत्राची गरज भासू शकते. याच्या अगदी उलट तांबड्या मातीला नत्र जास्त लागतो आणि जी वालुकामय जमीन असते तिथून तर पोषक तत्व पाण्यासोबत पटकन वाहून जातात. त्यामुळे तिथे खत एकदम न टाकता थोडे थोडे करून विभागून द्यावे लागतात. म्हणजे बघा, फक्त मातीचा प्रकारच नाही, तर आपण कोणतं पीक घेतोय, हंगाम कोणता आहे, खरीफ की रब्बी, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणूनच खत व्यवस्थापनासाठी असा एक वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तर उत्पादकता वाढायला नक्कीच मदत होते. चला तर मग, आत्तापर्यंत आपण ज्या तीन पद्धती पाहिल्या, हिरवळीचं खत, जिवाणू खतं आणि वैज्ञानिक पद्धतीनं एन पी के वापर, या सगळ्यांना एकत्र आणूया, कारण यातच शाश्वत शेतीचं खरं सूत्र दडलेलं आहे. तर मग या सगळ्या चर्चेचं सार काय? तर ते हे आहे की हिरवळीचं खत, जिवाणू खत आणि मातीनुसार खतांचा योग्य वापर, ह्या तिन्ही पद्धती म्हणजे काही एकमेकांना पर्याय नाहीत, तर त्या एकमेकांच्या पूरक आहेत, त्या साथीदार आहेत. जेव्हा आपण या नैसर्गिक, जैविक आणि वैज्ञानिक पद्धतींचा योग्य मिलाप करतो ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने एक यशस्वी आणि शाश्वत शेती उभी राहते. हेच ते रहस्य आहे.
तर मग आता प्रश्न हा आहे की आपल्या शेतीसाठी पहिलं पाऊल कोणतं असायला हवं? कदाचित याचं उत्तर आपल्याच जमिनीला अधिक जवळून ओळखण्यामध्ये दडलेलं आहे, नाही का? यावर नक्कीच विचार करायला हवा.